येशू ख्रिस्त म्हणतो, मी आपल्या आपण आलो नाही, तर यहोवा देवानेच मानवजातीचा उद्धार करण्यासाठी मला पाठवले आहे. योहान 8:42-47. येशूने त्यांना उत्तर देऊन म्हटले, जर यहोवा देव तुमचा बाप असता तर तुम्ही माझ्यावर प्रीती केली असती, कारण मी यहोवा देवापासून निघालो व आलो आहे. कारण मी आपल्या आपण आलो नाही, तर यहोवा देवानेच मला पाठवले. तुम्हाला माझे बोलणे का समजत नाही? याचे कारण हेच की तुमच्याने माझे वचन ऐकवत नाही. तुमचा बाप सैतान याच्यापासून तुम्ही आहात आणि तुम्ही तुमच्या बापाच्या कुवासनाप्रमाणे करायला इच्छिता. तो प्रारंभापासून मनुष्यघातक होता. तो सत्यात टिकला नाही, कारण त्याच्यामध्ये सत्य नाहीच. तो नेहमी खोटे बोलतो. तो स्वतः आपल्यातूनच बोलतो, कारण तो लबाड आहे आणि लबाडाचा बापही आहे. येशू म्हणतो, पण मी सत्य सांगतो म्हणून तुम्ही माझा विश्वास धरीत नाही. तुमच्यातला कोण माझ्यावर पाप लागू करतो? जर मी सत्य सांगत आहे तर तुम्ही माझा विश्वास का धरीत नाही? जो यहोवा देवापासून आहे तो देवाचे वचन ऐकतो. तुम्ही देवापासून नाही म्हणून तुम्ही माझे शब्द ऐकत नाही. अनुवाद 18:18. यहोवा देव म्हणतो, तुमच्या भावामधून तुमच्यासारखा एका भविष्यवाद्याला मी उठवून उभा करीन व मी आपले शब्द त्याच्या येशू ख्रिस्ताच्या तोंडात घालीन आणि मी आज्ञा करीन आणि ते सर्व तो त्यांच्याशी बोलेल. यहोवा देव मोशेशी बोलला तेच येशू ख्रिस्त आपल्याला सांगताना आढळतो. म्हणून बायबल वाचताना जुना करार व नवा करार याचा मेळ घालून वाचले व पवित्र आत्म्याचा प्रेरणा असेल तरच आपल्याला त्याचा अर्थ समजेल. मग येशू ख्रिस्त देव आहे का? तर नाही, तर तो मानवजातीचा मुक्तिदाता व यहोवा देवाचा कोकरा आहे. म्हणून आपण यहोवा देवाच्या व येशू ख्रिस्ताच्या पहिल्या आज्ञेप्रमाणे एकच यहोवा देवाला भजूया, म्हणजे आपला उद्धार होईल. हालेलुया, आमेन. यहोवा देवाचा सेवक Anthony John Pereira, Pereira Builders. Praise God.